नमस्कार मित्रांनो, व्हायरल मराठी यूट्यूबच्या अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, असं जंगलात फेरफटका मारायला आलो होतो आणि आता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जंगलात विविध प्रकारचा रानमेवा पाहायला मिळतो. त्याच्यातलाच एक रानमेवा आता मला इथे दिसला आहे, तो म्हणजे आपली एक करवंद. बघा सध्या मित्रांनो ही कच्ची आहेत, काही दिवसांनी ही काळी होते, म्हणजे पिकतील, पिकल्यावरती ही काळी होतील आणि गोड लागतात. आणि आता कच्ची खायला सुद्धा खूप छान लागतात. काही करवंद मी तुम्हाला काढून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो करवंद, हे आता तयार आहेत. कच्चे म्हणजे जर खायचे असतील तर अशी सुद्धा खाऊ शकता. मीठ मसाला वगैरे लावून खूप छान लागतात आणि ही पिकल्यावर काली झाली की पिकल्यावर सुद्धा खायला खूप छान लागतात हे. मित्रांनो समोर बघता ही संपूर्ण भात शेती आहे आणि याच्या बाजूला शेततळे वगैरे आपण बोलतो अशा प्रकारचं हे तलाव आहे. पण आता उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये हे पूर्णपणे सुकून जातं, याच्यात पाण्याचं एक सुद्धा थेंब नाही. आणि आता पावसाळा आला की पुन्हा हे पूर्ण भरून जाईल. ह्याच्यात छोटे छोटे मासे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील पावसाळ्यामध्ये. इथे सुद्धा मित्रांनो करवंदाचं झाड आहे, बघा किती करवंद लागली, दाखवतो तुम्हाला. हे बघा भरपूर करवंद लागलीत. हे आत्ता तुम्ही हिरवी नेलीत तरी अशी मीठ मसाल्यासोबत खाऊ शकता किंवा चटणी वगैरे करू शकता. आणि पिकल्यावर तर खायला सुद्धा अजून छान लागतात. तर मित्रांनो हे बघा मुंग्यांचं वारूळ, किती सुंदर वारूळ बनवलेलं आहे बघा मुंग्यांनी. आणि ह्याच्यात मुंग्या सुद्धा आहेत छोट्या छोट्या काळ्या मुंग्या. तर मित्रांनो ही जंगल सफारीची छोटीशी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओला आपले लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सुद्धा मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. बाय.